उत्तम चव्हाणाला पन्हाळ्याच्या पायथ्याला गाव आहे, उत्तम चव्हाणकरचं नाव आहे. अतिशय सुंदर हुशार जॉकी म्हणून तुमची कोकणाला ओळख झाली.
अखंड महाराष्ट्रात ऑलराऊंडर ड्रायव्हर म्हणून सुद्धा ज्यांची ओळख झाली.
उत्तम उत्तम भाऊ. हा उत्तम भाऊ.
शकड्याला फायनलला चिखल गुंठ्याला घाटावरती आणि खाली चिखल नांगरीला जो कायम उपस्थित असतो.
दोन दोन.
चल सुंदर अशी गाडी गेली आणि उत्तमची कमाल चालू झाली. काय होणार काही
हा, या गाडीचा टायमिंग आहे एकोणतीस सेकंद त्र्याण्णव पॉईंट, एकोणतीस सेकंद त्र्याण्णव पॉईंट.
सिंधुदुर्ग कणकवली मधून आलेला इकडे सुंदर आणि पलीकडे हरण्याची गाडी आहे आणि उत्तमची कमाल या गाडीवरती चालू होणार.
पंधरा नंबर पंधरा.
काय होणार?
महिपतराव त्याच तोंड सरळ करा, वशिंग अडकलं. एक माग आणि एक पुढे झाला. डावीच्याला जर हा घातला तर उजवीचा अडकणार, असा या ठिकाणी समीकरण होणार. बैल समान उभा करा.
अरे उत्तम भाऊ इकडे बघा, तुमचं काय करणार? सुट्टी मेकर बरोबर ड्रायव्हरचा आणि बैलांचा सगळ्यांचाच कस पडायला लागणार. आणि सुंदर असा सुंदर आणि हरण्याचा फेरा निघाला आणि लढत पाहायला मिळते.
या
डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळते. इकडे हरण्या आणि पलीकडे सुंदर आणि उत्तमची कमाल.
जर उत्तम या मैदानात
त्याचं नावच उत्तम आहे आणि ड्रायव्हिंग सुद्धा उत्तम झालं.
हो
असा हरण्या आणि सुंदरचा फेरा.
अमोल भैया नाचायला लागला.
सत्त्याण्णव पॉईंट चोवीस सेकंद सत्त्याण्णव पॉईंट.
सिंधुदुर्ग
एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसऱ्याने साथ द्यावी लागते. असा सुंदर असा फेरा या ठिकाणी खडी कोळवणकरांचा या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज आहे. एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसऱ्याने साथ दिली की साज होत असतो आणि सुंदर असा साज खडी कोळवणकरांचा सुंदर फेरा.
सुंदर बैलाबरोबर सुंदर जॉकीची सुद्धा कमाल चालू झाली. कारण बैलांना या ठिकाणी उजवीचा का डावीचा, डावीचा का उजवीचा या ठिकाणी काढावं लागतं. दोन्ही बैल समान पाहावे लागतात. तितका चतुरपणे या ठिकाणी टर्न घ्यावा लागतो आणि तो नंबर तासावरती एंट्री झाली की परत सिंगल चालू करावं लागतं. या ठिकाणी बैलांना गरीब घेतली की ड्रायव्हरची या ठिकाणी कमाल चालू होते आणि मग मालकाची छाती उराने फुलते. असा बैलगाडी क्षेत्रातला सुंदर असा क्षण पाहण्यासाठी तमाम शौकीन मंडळांची मांदी आलेली.
परंतु ह्या गाडीला ड्रायव्हरची साथ आहे, परंतु बैलांनी साथ दिली नाही. असा विवलीकरांचा साथ.
पन्नास सेकंद चौऱ्याऐंशी तिसरा आहे. आणि या चौघा पाच जणांचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. मैदान कुठं असावं, कसं असावं, कुठं घ्यावं याचा अनुभव असणारी ही मंडळी या मैदानात उभा आहे. तो म्हणजे चिक्कीवाला बाबा गांधी, पलीकडं टाइम किपर गुरव साहेब आणि त्याच्या बाजूला पांडुरंग या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि आता मात्र विवलीकरांच्या गाडीवरती विराजमान होतोय.
सचिन चिले सुद्धा आणि अल्टिमेश वाघू सुद्धा.
छोट्याची कमाल चालू होणार. अखंड छकड्याला महाराष्ट्राभर नाव केलं आणि आता चिखल नांगरीला पळण्यासाठी सुंदर असा विवलीकरांच्या गाडीवरती छोट्याची कमाल चालू झाली. काय होणार काही क्षणात या ठिकाणी या मैदानातला फेरा संपन्न होत आहे.
मगर प्यार से हम भी किसी से कम नहीं. बावीस सेकंद बारा पॉईंट.
आतापर्यंत पळाल्यामध्ये एक नंबर वरती विराजमान झाला आणि सुंदर शंभू चल लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैल आणि त्याच्या मागे विराजमान आणि सुंदर असा पट्टा झाला. थोडासा विलंब झाला परंतु पुन्हा एकदा शंभू मध्ये लढत आणि लढत आहे. कसा ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी टायमिंग चुनून
अठ्ठावीस सेकंद बावीस पॉईंट.
दोंडी पाटील शाहूवाडीकरांची गाडी.
सदोतीस नंबर
पलीकडं पलीकडं आला सरकार.
आणि दुसरा लक्ष काही हो, बरोबर ना? दुसरा लक्ष आहे पलीकडे सरकार आणि अलीकडे लक्ष आहे पलीकडे आनंद पाटील उचतकरांचा. आणि हा सुंदर असा या ठिकाणी आला.
सुंदर या मैदानातला सुंदर असा फेरा. काय होणार काही क्षणातच कळणार आहे, कारण खेळ खेळ म्हणून खेळला पाहिजे आहे. असा या ठिकाणी आणि विहंग
तरी पण बारीक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
खरंच मानलं पाहिजे या ड्रायव्हरला.
पंचवीस सेकंद अठ्ठावीस पॉईंट.
पडला परंतु कासरा सोडला नाही.
पंचवीस सेकंद अठ्ठावीस पॉईंट. अहो मंथन जाधव किती नंबरची जोडी आहे बघा.
बत्तीस बत्तीस नंबरचा फेरा आणि पक्षाने सूर्या मैदानात आला आणि छोट्याची पुन्हा एकदा कमाल चालू झाली.
छकड्यावर पण बसतो.
इकडे पक्ष आणि पलीकडे सूर्या, दोघांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे.
सूर्य आणि पक्षाची.
भांबेड केसरीचं मैदान म्हटलं की डोळ्याचं पारणं फिटणार क्षण टिपण्यासाठी या ठिकाणी असंख्य लोक.
पलीकडे सूर्या, या सूर्या काय करतोय, या मालकाचं नाव करतोय का आणि एक ते पाच मध्ये घुसतोय का? असा सूर्याच्या दांडा टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी जोकीचा. सुंदर अशी बैला बैलात लढत चालू झाली आणि आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी होतोय का?
एकतीस सेकंद त्रेपन्न पॉईंट.
गावकरांची एक्केचाळीस नंबरची गाडी मैदानात आली. हो छत्री वा बा
बाबा बाबा ए बाबा ए बाबा ए बाबा ए बाबा तू इकडे
एक्केचाळीस एक्केचाळीस चारावरती.
धनी केदारलिंग आरगाव.
ए बाबा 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 तू इकडे. ए तुम्ही बाजूला घ्या रे त्यांना.
सुंदर अशी गाडी धनी केदारलिंग आरगावकरांचा फेरा या ठिकाणी पाहायला सज्ज होतोय. अलीकडे आला शंभू आणि पलीकडे आला संग्राम.
कारण या शंभूनं बैलगाडी क्षेत्रात चांगले नाव कमवलंय. बैलगाडी छकड्याला पळायचा,
आणि माग सुद्धा ज्या गाडीला ड्रायव्हरची गरज असते असा उत्तमच ड्रायव्हर आणि उत्तमच त्याचं नाव असणारा देसाईवाडीचा विराजमान झाला.
कारण उत्तम हा चतुर आणि हुशार ड्रायव्हर आहे. त्याला माहिती आहे डावीचा खाली वडायचा, उजवीचा दांडा खाली वडायचा, मालकाचं नाव गुलालात कसं आणायचं असा विचारवंत असणारा या ठिकाणी उत्तम ड्रायव्हर आहे. आणि उत्तम सुंदर असं या मैदानातला सुंदर असा फेरा, सुंदर असं मैदान, एक नंबर सामान करी. ये लो बाबा, प्यार से आपसे किसी से कम नहीं.
एकतीस सेकंद बहात्तर पॉईंट. एकतीस सेकंद
आता सुंदर बडकीकरांचा फेरा या ठिकाणी संपन्न होतोय आणि परत उत्तमचीच कमाल चालू झाली. या पन्हाळा तालुक्याची मुलुख मैदानी तोफ म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि सुंदर असा सोन्या आणि सागरचा फेरा. शिगरबाज बैल आणि त्यावरती उत्तमची कमान आहे. आणि सुंदर असा परतान झालं आणि उत्तम आणि सोन्या सर्वांचा कच पडायला लागला.
कारण स्लो झाला, स्लो झाला. उत्तमला माहिती आहे या ठिकाणी या मैदानाचा आनंद कसा घेता येईल. या मैदानाचा आनंद घेताना उत्तम अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग करतो.
एकोणतीस सेकंद झिरो चार पॉईंट.
तिकडं आला, अलीकडे आला रावण आणि पलीकडे आला पवार.
रावण आणि पावरची गाडी.
आणि सिद्धूच
अलीकडे निळ्या चिताचा रावण आहे आणि पलीकडे लाल चिताची पावर आली.
भरत आणि सिद्धूची कमाल चालू झाली. इकडं रावण, पलीकडं पावा. दोन्ही बैलांच्या मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. प्रेक्षक वर्ग फक्त आपला तोल आपण सांभाळायचा आहे. जॅकीला गाडी आणू द्या.
कारण पायावरचा
आपला विचारवंत ड्रायव्हर आहे, आपली अक्कल तिथे काय पाजवू नका.
पावरनं शिंगाला निवडलं तरी कुठेपर्यंत फाटेलीची दक्षता घ्या.
कारण स्वतःचा तोल स्वतः सांभाळायचा आहे, कारण पाय एक निघाला की दुसरा पाय घसरतो, लक्षात घ्या, आणि मग दुखापत होते आपल्यावरती. विनंती आहे या ठिकाणी पावर आणि रावणची गाडी या ठिकाणी मैदानात सुंदर असा पाहण्याचा प्रयत्न झाला आणि याच गाडीनं मालकाचं नाव करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या मैदानामध्ये अपयशी ठरतोय का?
कोंडा सगळ्यांना गाड्या भरपूर कोंडा
चेतक आणि शिवामध्ये खुन्नस पाहायला मिळणार आहे आणि इकडे चेतक पलीकडे शिवा.
चेतक अतिशय हुशार आहे, पण त्याच्या त्याच्यानंतर त्याचा जॉकी सुद्धा तितकाच हुशार आहे. युट्यूबवाले आपलं अभिनंदन आहे या ठिकाणी, काय हरकत नाही, परंतु आपण या मैदानाचं सामाजिक कारण या ठिकाणी
बैलांचं आपल्यावरती जरा जास्तच प्रेम आहे.
बैल आपल्याला बघून या ठिकाणी दुसराच काहीतरी घडू नये एवढीच विनंती आहे, कारण माणसावर पळणारे अनेक बैल असतात, परंतु बिन माणसावर पळणारे या ठिकाणी बैल कमी आहेत, लक्षात घ्या.
तेहतीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. तेहतीस तेहतीस, तीनावर तीन, आठावर एक.
शिवा आणि अलीकडे आला सोन्या.
मला वाटलं इथून जाईल रे इकडे, म्हणून मी उभा होतो.
स्वयंभू गावदेश्वर प्रसन्न नाणीजकरांचा साथ मैदानात आला.
छे शिवा काला त्यांनासोबत जातो शिवा काला तो काला ती शिंगा अशी उभी आहे.
अखंड महाराष्ट्राला ओळख असणारा शिवा.
अहो मालकांनी दिला डिवचू नका, कारण दिवस बैल थांबत नाही, लक्षात असू द्या.
कुठचा वाचली
सुंदर अशी गाडी या ठिकाणी पाहायला सज्ज झाली. अतिशय सुंदर या मैदानात नाणीजकरांचा फेरा पडतोय. कोण होणार आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी? बैलाबरोबर ड्रायव्हरचा खूप मोठा चांगला. काय झालं छत्रीवाले आम्हाला काही दिसत
शिवाने साथ दिली आणि सोन्यानं उडी घेतली. सुंदर असा फेरा या ठिकाणी पडतोय. साय शिवा आणि सोन्या.
तिथं पाणी भेटणार ना, पाणी भेटणार धावा भेटत नाही. आता तिकडे धावताय कसा बघेल बघ. इथं पाणी भेटणार की पाणी
अठ्ठावीस सेकंद पन्नास पॉईंट. अठ्ठावीस.
दुनियादारी ग्रुप
पलीकडे आला विशाल.
हो गाडी कोणाची आहे?
कमी पडला तो.
हो सुट्टी मेकर गाडी कुणाची आहे तिचं नाव सांगा.
कराने लांबोरे
अरे ही गाडी कुणाची आहे नाव सांगा त्याचं.
कराने
एकोणसाठ पॉईंट.
अठ्ठावीस सेकंद एकोणसाठ.
मिळणार आहे. ड्रायव्हरला किती आणि स्वतःला किती ते तुम्ही दोघांनी ठरवायचं आहे.
आला इकडं उजवीला कॅप्टन आहे, तिकडं थैम्याला विहान स्वतः सुट्टी मेकर आहे आणि कासरा मात्र छोट्याच्या हातात दिला. आज मात्र शशांक सावंत शेठ जास्त खुश आहे. जुन्या मालकाच्या नावावरती नशीब आजमावलं गाडी एक नंबरसाठी आतापर्यंत पात्र झाली.
अहो शशांक कायमचाच खुश आहे म्हणून आज आनंदी आहे. आता तोडीस तोड कोण आहे त्याला माहिती आहे, कारण गुलाल एक मानकरी आतापर्यंत आहे.
तो संतोष कुठे गेला? संतोष दिसतच नाही. दोघे हा, तो- तो- हेल्मेट घेऊन आहे.
आणि परत एकदा छोट्याशी मात्र या ठिकाणी कमान चालू होणार आहे आणि कॅप्टन आणि थैम्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. भांबेड केसरीचा किताब आहे आणि सर्वांची इच्छा असते या किताबावरती नाव कोरण्याची आणि याच उद्देशानं गुरुमाऊली प्रसन्न कोसुमकरांचा सुंदर असा कॅप्टन आणि थैम्याचा साथ या ठिकाणी खाली पाहायला निघाला आणि सुंदर असा छोट्याचा ड्रायव्हिंग चालू झाला आणि परताना तो आणि छोट्याची कमाल आणि गाडी गुलाला पात्र.
आणि कॅप्टनला कॅप्टनला गुलाल आहे, परंतु या ठिकाणी ड्रायव्हरची कौशल्य पडायला लागलं होतं आणि खरोखर विहानच छोट्या ड्रायव्हर आहे, विहान दुसरा आहे.
पंचवीस सेकंद झिरो सहा पॉईंट.
कारण गब्बरला जायचंय त्याच्या मंजिलो उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होनी चाहिए. असा सुंदर असा गब्बर आणि ठाकूरचा फेरा आणि ड्रायव्हरची कमाल. आजच्या मैदानातला सुंदर असा फेरा.
अलीकडे गब्बर आहे,
अलीकडं ठाकूर आणि पलीकडं
अलीकडे गब्बर आणि पलीकडे
आणि काय होणार सर्वांच्या नजरा या बैलाकडे लागल्या. विचारवंत ड्रायव्हरानं कासरा सोडला नाही. या बैलाच्या मालकाला गुलाला ठेवण्यासाठी धडपडणारा सुंदर असा ड्रायव्हर
शेवटच्या क्षणापर्यंत आपण चेतन
मानलं पाहिजे.
पंचवीस सेकंद
ठेवलेला आहे.
टाळ्या वाजवा या ड्रायव्हरसाठी.
पॉईंट.
सुंदर असं ड्रायव्हिंग या ड्रायव्हरने करून दाखवलं.
पंचवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. पंचवीस एक्क्याऐंशी.
पंचवीस गाडी या ठिकाणी घेऊन या.
या ठिकाणी दिनेशराव साखरबाकरांचा साथ या ठिकाणी पाहायला आला. पलीकडं sarja आला आणि अलीकडं शंकर आला.
सुंदर असा फेरा शंकर आणि sarja मध्ये लढत पाहायला मिळत आहे. जाता जाता इशारा करायची संधी आणि भांबेड केसरी किताबाचा मानकरी होण्याची संधी आहे. सुंदर अशी गाडी पडते
का दोन नंबरचा मानकरी अतिशय सुंदर.
कोण आणि ड्रायव्हरचा चलाखपणा.
एकवीस एकोणसत्तर.
दोन नंबर.
सुंदर गाडी पळाली,
वीस ला पहिला आणि एकवीस ला दुसरा, दुसऱ्यामध्ये घुसला.
दाखल झाली. चालू सीझनला ज्या गाडीनं कोकणात धुमाकूळ घातलाय असा परशा
पंचवीस अठ्ठावीस मध्ये लाव
नंबरची गाडी आहे ही.
परशा आणि शंकर मैदानात आला.
परशानी शंकर. परंतु याच गाडीनं देवरुखला फायनलचा अड्डा झाला होता, गट काढला, सेमीला मार्काला सामन्यात गाडी होती आणि थोडासा वाद झाला, परंतु या गाडीनं अखंड महाराष्ट्रात नाव केलं.
दोन वर्गी गाजवली, फायनलला गुलालात राहिला आणि इथं चिखल नांगरणीला पाहायला सज्ज झाला.
पालोचा एक नंबरचा मानकरी बाहेरनं
सोड.
हा छोट्याची कमाल आहे. आतापर्यंत दोन गाडी गुलालात पात्र आहेत, परंतु ही सुंदर अशी गाडी पळते परशा आणि शंकरची.
आतून गेला पाहिजे होती.
सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लागली.
छोट्याची कमाल चालू झाली. पहिला बरोबर छोट्या ताकद पळाला, कोण होणार आजच्या मैदानात एकटा गुलालाचा मानकरी.
बावीस सदतीस.
सुंदर आणि अतिशय सुंदर, एका मालकाच्या दोन गाड्या. या बैलानं या बैलाची ओळख ऑलराऊंडर म्हणून केली जाते. असा पलीकडे संग्राम आणि अलीकडे शंकर पळायला आला आणि विहानची कमाल चालू होणार.
पलीकडे सुट्टी मेकर कोण आहे या ठिकाणी? गोसाळीकर आहे आणि अलीकडे कोण आहे दिसलेला नाही तोंड अजून.
अलीकडे बाबू वागदरे आणि पलीकडे सुभाष पाटील पुसाळेकर.
बाबू वागदरीचा sarja पळायचा आणि साखरप्याचं नाव अखंड महाराष्ट्रात दोन मार्गी लागलेलं आहे.
आणि सुंदर अशी गाडी निघाली. संग्राम आणि शंकर काय होतंय काही क्षणात या ठिकाणी विहानचं कर्तृत्व पडणार आहे. आजच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी होण्याची सुवर्ण संधी आणि गाडीने परतान पूर्ण केला.
दोन नंबर तासला अतिशय सुंदर असा या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळायला चालू झाली.
झेंड्याला
झेंड्याला जरी लागला असला तरी विहारची कमाल चालू झाली. अलीकडं संग्राम आणि पलीकडं शंकर होता.
गाडी झेंड्याला लागली.
आणि याच.
टायमिंग तिचा आहे चोवीस पन्नास, पण गाडी बाद आहे, झेंड्याला लागली गाडी.
गुलालात होती परंतु दुर्दैव झेंड्याला लागली.